आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
श्री गुरुदत्त हायस्कूलची विद्यार्थिनी भाग्यश्री शासकीय क्रीडा स्पर्धेत दोनशे मीटर धावण्याच्या स्पर्धेत प्रथम. क्रीडा व युवक कल्याण सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित शिंदखेडा तालुकास्तरीय शासकीय क्रीडा स्पर्धा नुकतीच हस्ती पब्लिक स्कूल दोंडाईचा इथं संपन्न झाली असून सदर तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेत शिंदखेडा तालुक्यातील श्री गुरुदत्त हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय वायपूर येथील चौदा वर्षातील मुलींच्या दोनशे मीटर धाव स्पर्धेत कुमारी भाग्यश्री महेंद्र बोरसे हिनं प्रथम क्रमांक मिळवला व शंभर मीटर धाव स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवत सदर विद्यार्थिनीची जिल्हा स्तरासाठी निवड करण्यात आली आहे. यानिमित्त विद्यार्थिनी कुमारी भाग्यश्री व मार्गदर्शक क्रीडा शिक्षक एस व्ही निकम व जे बी पारधी यांचे संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब मनोहर गोरख पाटील तसेच उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, संस्थेचे सर्व ज्येष्ठ संचालक मंडळ तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य उमेश दोसले देसले तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन करत कौतुक करत पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.